जय शिवराय मित्रांनो, Marathi Tech यूट्यूब चॅनलमध्ये मी Akash wagh आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण इथे पाहणार आहोत की फेसबुकहून पैसे कसे कमवायचे. मित्रांनो, तुम्हाला आतापर्यंत माहीत नसेल की फेसबुकहून पैसे कमवता येते किंवा नाही. तर मित्रांनो, आपण फेसबुकहून पैसे कमवू शकतात. आपल्या फेसबुकवर एक चॅनल क्रिएट करावं लागत असते. तर मित्रांनो, चॅनल क्रिएट म्हणजे आपले जे प्रोफाईल आपण पहिलेच असते आपले अकाउंट, त्या अकाउंटच आपल्याला प्रोफेशनल डॅशबोर्ड करून आपल्याला पैसे कमवता येते. ते पैसे कसे कमवायचे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघा. व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलवर फर्स्ट टाइम असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर अशाच प्रकारे मराठीमधून टेक्निकल व्हिडिओ येत असतात. त्यासाठी मित्रांनो, चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करून एकदम व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण मोबाईल स्क्रीनवर जाऊया आणि लगेच फेसबुकवर पैसे कसे कमवायचे हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
फेसबुकहून पैसे कमवण्यासाठी मित्रांनो आपल्याला पहिले Facebook ओपन करायचे. Facebook ओपन केल्यानंतर मित्रांनो तुमच्या इकडे जे Facebook अकाउंट असेल ते आपल्याला प्रोफेशनल डॅशबोर्डमध्ये कन्वर्ट करावं लागणार आहे. तर त्यासाठी आपलं जे प्रोफाईल आहे त्या प्रोफाईल आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा की प्रोफेशनल डॅशबोर्ड हे माझे अकाउंट आहे. तर प्रोफेशनल डॅशबोर्ड मी ते केलेलं आहे, म्हणजे मी पैसे कमवण्यास सुरुवात करू शकतो. तर मित्रांनो आपल्याला करायचे प्रोफेशनल डॅशबोर्ड करण्यासाठी इथे खाली 3 डॉट पाहायला मिळत आहे, त्या 3 डॉटवर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर खाली तुम्हाला इथे पाहायला मिळेल टर्न ऑफ प्रोफेशनल मोड हे पाहायला मिळत आहे. ते मी ते प्रोफेशनल मोड इथे पहिले केलेले आहे. तर मित्रांनो टर्न ऑफ प्रोफेशनल मोड इथे पाहायला मिळत आहे. तुम्हाला इथे ऑन पाहायला मिळेल, ते इथे आपल्याला यावर क्लिक करून ते ऑन करायचे आहे. जे 2-3 आपलं सेटिंग करावं, कंटिन्यू कंटिन्यू करत जायचे. कंटिन्यू करत गेल्यानंतर आपलं प्रोफेशनल डॅशबोर्ड येऊन जाईल. अशा प्रकारे तुम्हाला प्रोफेशनल डॅशबोर्ड इथे पाहायला मिळून जाईल. त्या झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला यामध्ये जे व्हिडिओ आहे ते व्हिडिओ आपल्याला टाकत जायचे आहे किंवा मित्रांनो फोटो टाकत जायचे. फोटो कसे टाकायचे मी तुम्हाला सांगून देतो. इथे मोरवर क्लिक करतो, बघा मी अशा प्रकारे जे फोटो टाकत आहे, बघा हा जो फोटो आहे ते मी ते टाकलेला आहे. हा फोटो टाकल्यानंतर अशा प्रकारे काहीतरी लिहायचं आहे आणि फोटो टाकायचा आहे, म्हणजे फोटोनुसार आपण पैसे कमवू शकता. आणि रील्स टाकायचे, मी रील्स सुद्धा इथे टाकत आहे. बघा ह्या जे रील्स आहे हे रील्स सुद्धा मी ते टाकत आहे. मित्रांनो रील्स सुद्धा आपण पैसे कमवू शकता. मित्रांनो पैसे कमवण्यासाठी मित्रांनो आपल्याला इथे 2-3 ऑप्शन इथे कन्वर्ट करावं लागणार आहे. ते ऑप्शन कसे आहे मी तुम्हाला सांगून देतो. तर बघा की हे आपले जे प्रोफेशनल म्हणजे आपले जे प्रोफेशनल डॅशबोर्ड म्हणजे आपण जे प्रोफाईल आहे त्यावर आल्यानंतर आपलं प्रोफेशनल डॅशबोर्डवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्या समोर यायचे, समोर तुम्हाला मॉनिटायझेशनचे जे ऑप्शन पाहायला मिळत आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा की पहिले तुम्हाला स्टार भेटून जाईल. स्टार जर तुम्हाला कोणाला दिले तर स्टार भेटून जाईल. त्यानंतर सबस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो जर तुम्हाला कोणाला जर सबस्क्रिप्शन केले तर बघा की इथे आपल्याला इन्कम पाहायला मिळून जाईल. तर हे इन्कम आपण इथे करू शकतो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला ॲड्स अँड रील्स पाहायला मिळत आहे. ॲड्स अँड रील्स म्हणजे मित्रांनो जर तुम्ही आपल्या रील्स अपलोड केल्या तर रील्स अपलोड केल्यानंतर मित्रांनो आपल्याला काय इथे हे जी रील्स आहे ती इन्व्हाइट ओनली आहे, म्हणजे आपल्याला ते इन्व्हाइट करत असते Facebook. आपण जर रील्स आपल्या चांगल्या व्हायरल झाल्या तर मित्रांनो ते इन्व्हाइट केल्यानंतर आपल्याला आणि त्यामध्ये हे जे लॉक पायामध्ये लॉक आपल्याला निघून जायला पाहिजे म्हणजे आणि आपण त्या रील्सनुसार पैसे कमवू शकतो. त्यानंतर बोनस म्हणजे मित्रांनो आपण जे फोटो अपलोड करत असतो ते फोटो जर जास्त व्हायरल झाले, ते व्हायरल झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला यामधून पैसे मिळू शकतात. त्यानंतर इनस्ट्रीम ॲड म्हणजे मित्रांनो जे लॉंग मोठे जे व्हिडिओ आहे ते मोठे व्हिडिओ आपण अपलोड करून पैसे कमवू शकतो. पण मित्रांनो जे इनस्ट्रीम ॲड आहे तर आता फेसबुकनं नवीन एक चेंजेस केलेले आहे. तर मित्रांनो जी पहिली कॅटेगरी होती तर की कॅटेगरीमध्ये मित्रांनो आपल्याला 5000 फॉलोअर कंप्लीट करावं लागत होते. तर मित्रांनो आता हे कंप्लीट करायचे काम नाही. जर आपले जे आहे आपण जे व्हिडिओ टाकत असतो ते व्हिडिओनुसार आपल्याला हे इन्स्ट्रीम ॲड मित्रांनो आपल्याला Facebook देत असते. तर मित्रांनो आपले फॉलोअर 5000च्या वर राहतच असते, कारण मित्रांनो आपण भरपूर दिवसापासून मेहनत करत असतो किंवा मित्रांनो आपले पहिलेच ऑलरेडी फ्रेंड असतात. ते आपण जे प्रोफाईल डॅशबोर्डमध्ये जर कन्वर्ट केल्यानंतर मित्रांनो आपले जे फ्रेंड असतात ते फ्रेंड मित्रांनो फॉलोअरमध्ये कन्वर्ट होते, म्हणजे फ्रेंड आणि फॉलोअर हे दोन्ही मिक्समध्ये होतात. आपले फॉलोअर 5000 इझिली होतच असतात. ते 5000 फॉलोअर झाल्यानंतर मित्रांनो इन्स्ट्रीम ॲड आपल्याला भेटून जाते. ते भेटल्यानंतर मित्रांनो आपण यामधून पैसे कमवू शकतो. हे बघा, हे ते तीन ऑप्शन आहे, ते तीन ऑप्शननुसार आपण पैसे कमवू शकतो. बघा मित्रांनो फेसबुकवरून तुम्हाला आतापर्यंत माहित नसेल की फेसबुकवरून पैसे कसे कमवायचे, तर मित्रांनो आता आपण फेसबुकवरून सुद्धा पैसे कमवू शकतो. तर मित्रांनो ही डिटेल कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. समोरच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला काय हवे हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.